श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे एक्क्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा, रविवार, दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक एकोणीस सहा एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकसष्ट. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाच्या सोळाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज या भागात पुढे म्हणतात, आमची ही गुरुपरंपरा शिवापासून सुरू झालेली आहे. साक्षात शिवानेच श्री आद्य शंकराचार्यांच्या रूपाने या भूमीवर अवतार घेतला व गुरुरूपाने कार्य करून सर्व समाजाला मार्गदर्शन केले. धर्मावर आलेली संकट व ग्लानी दूर केली. हे कार्य करण्यासाठी त्यांनी अखिल हिंदुस्थानभर पायी फिरून यात्रा केल्या. इतर धर्मातील व स्वधर्मातील टीकाकारांशी वाद घालून विजय मिळवले. त्यामुळे या यात्रांना विजय यात्रा असेच नाव पडले. पुढील काळात त्यांनी स्थापिलेल्या चारही मठाधीशांनी ही प्रथा सुरू ठेवली. आमच्याही काळात या परंपरा आम्ही पाळत असतोच. त्यामुळे अनेक लोकांना, गोरगरिबांना जे आमच्यापर्यंत आश्रमात येऊन पोचू शकत नसतात, अशांना या आमच्यासारख्यांचे दर्शन मिळून त्यांचा उद्धार होत असतो. अर्थात हे सर्व त्या ईश्वरी शक्तीमुळेच घडत असते. परंतु अशा यात्रा आम्ही करीत असतानाही त्यात खूप अडचणी येत असतात. यंदा मुंबईला फेब्रुवारी महिन्यात मी असाच येथील भक्तांना दर्शन देण्यासाठी सहा सात दिवस जाणार होतो. परंतु ही मुंबईतील राहण्याची कल्पना त्या ईश्वरी शक्तीला मान्य नव्हती, कारण मुंबईतील वातावरण तेथील आधीच्या दोन महिन्यांच्या काळात खूप दूषित झाले होते. मुंबईत धार्मिक दंगली त्या काळात घडल्याने तिथे असंख्य निष्पाप जीवांची हत्या झाली होती. त्यामुळे हत्या घडताना त्या निष्पाप जीवांनी खूप आकांत केला होता व त्या हत्या घडल्यानंतर त्या दुर्दैवी जीवांच्या घरच्या जवळच्या नातेवाईकांनीही खूप आक्रोश केला होता. अशा निष्पाप जीवांच्या हत्येने वातावरणात अतृप्त आत्म्यांच्या रूपाने अदृश्य दुष्ट शक्ती निर्माण होत असते. ती अदृश्य दुष्ट शक्ती व तो आक्रोश मी जेव्हा मुंबईला द्वारकेला जाताना एक रात्र राहिलो असताना वातावरणात अनुभवला, तेव्हाच मला तिथे राहणे अगदी असह्य झाले व मला अतिशय बेचैन वाटू लागले. ह्या गोष्टी तुम्हाला न समजण्यापैकी आहेत. मुंबईतील हे असे वातावरण सुमारे जून जुलै या महिन्यात व्यवस्थित पाऊस खूप झाला की बदलेल. तोपर्यंत कमी अधिक प्रमाणात हे धार्मिक वाद, मारामाऱ्या चालूच राहतील. मी मुंबईच्या भक्तांना पंधरा मार्च ते त्र्याण्णव पर्यंत तसे सावध राहायला सांगितले होते. त्या माझ्या कल्पनेप्रमाणे तेरा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईत अनेक बॉम्बस्फोट होऊन पुन्हा वित्तहानी व जीवितहानी बरीच झाली. असे असले तरी मी आपल्या सर्व भक्तांची काळजी घेण्यासाठी त्या ईश्वरी शक्तीला सांगितलेलेच आहे. त्यामुळे आज तागायत आपल्या कोणत्याही भक्ताला अथवा त्याच्या घरादाराला, व्यवसायाला या धार्मिक दंगलीची तसेच बॉम्बस्फोटाची झळ पोहोचली नाही. अजूनही पावसाळा सुरू होण्यासाठी थोडासा अवकाश आहे, तेव्हा आपल्या सर्व भक्तांनी स्वतःची काळजी घेऊन व्यवस्थित राहणे. कोणीही भक्तांनी साहस दाखवण्याचा प्रयत्न करू नका. तसे कोणी साहस दाखवण्याचा प्रयत्न केल्यास ते तुमच्या अंगाशीच येईल. घराला दारे खिडक्या ज्या असतील त्यांना व्यवस्थित कड्या लावून घ्या. घराचे व्हरांडे असतील त्यांना लोखंडी जाळ्या वगैरे बसवून घ्या. स्वतःच्या संरक्षणाची काळजी घ्या. मी जे सांगतो आहे ते सर्व तुम्हा भक्तांच्या चांगल्यासाठीच सांगत आहे. पाऊस चांगला पडला की सर्व शांत होईल. ही भूमाता सुद्धा शांत होईल. शास्त्राप्रमाणे काही वेळेला भूमीलाही रक्ताची तहान लागलेली असते. ती आस पूर्ण होईपर्यंत हे असेच रक्तपात घडत राहत असतात. या विश्वात जी पंचमहाभूते आहेत ती सदैव शांतच राहावी लागतात. ती शांत राहण्यासाठीच असे प्रकार चालू राहतात. हे असे जरी घडत असले तरी लवकरच या भूमीवर असा नवीन राजकीय नेता उदयास येईल की ज्याला आपल्या हिंदू धर्माचा अभिमान असेल व सर्व काही हळूहळू मार्गाला लागेल. समाजात जन्म व मृत्यू हे सतत घडत असतात, परंतु सर्वसाधारणरित्या जेव्हा मृत्यू माणसांना येत असतात तेव्हा त्यांच्या आत्म्यांचा आक्रोश कधी होत नसतो व वातावरणात काही तेवढ्याने अदृश्य दुष्ट शक्ती निर्माण होत नसतात. गाणगापूरला श्री गुरूंच्या मंदिराभोवती खूप वेळा काही पिशाच्च बाधा झालेली माणसं, स्त्रिया आक्रोश करीत फिरत असतात. तो आक्रोश पिशाच्च बाधा झालेल्या व्यक्ती त्या पिशाच्च योनीच्या भयामुळे करीत असतात. त्यामुळे त्या आक्रोशाचाही वातावरणावर काही फरक पडत नाही. तोच प्रकार खूप वेळा गुरे, जनावरे जोरजोराने आक्रोश करीत असतात तेव्हा घडत असतो.
परंतु अशा कोणत्याही आक्रोशामुळे वातावरणामध्ये काहीही फरक पडत नाही. हा आक्रोशातील फरक तुमच्या लक्षात येणारा नसतो. आमच्यासारख्यालाच अशा गोष्टींची जाण असते, म्हणून आम्ही तुम्हाला अशी माहिती सांगू शकतो. सध्या समाजात साधू पुरुष महाराज खूप आहेत, परंतु त्यांच्यासाठी म्हणजे ईश्वराची सेवा व कार्य करण्यासाठी येणाऱ्या व्यक्ती कोणीही नाहीत. आता या काळात केवळ पाच दहा व्यक्तीच या भारत देशात कशाबशा असतील की ज्यांना ईश्वरी अवताराचे दर्शन झालेले आहे. त्यासाठी जन्मानेच साधुपुरुष असायला लागते, म्हणजेच असे खरेखुरे साधुपुरुषच जन्माला यावे लागतात. साधुपुरुष स्वतःच होऊन चालत नाही. एखाद्याच्या जन्मकुंडलीत जर राहू असेल तर अशा व्यक्तीला फसवे वैराग्य येते, त्यामुळे सर्वांनाच त्याचा त्रास होतो. हल्ली भगवे वस्त्र हा शब्द जो आला आहे तो मूळ शब्द भगवती वस्त्रे असा आहे. पुढे पुढे भगवती शब्दांचा भगवी वस्त्रे असा अपभ्रंश झाला आहे. हल्ली स्त्रियांना काही गुरुमंडळी वेद शिकवू लागले आहेत, पण मुळातच ते योग्य नाही. शास्त्राप्रमाणे खरे पाहता फक्त पुरुषांनीच वेद शिकावेत. स्त्रियांना वेद न शिकवण्यामागे शारीरिक कारणे आहेत. मुख्य म्हणजे रोजच्या त्यांच्या अभ्यासात चार चार दिवस खंड पडतो, हेच ते कारण आहे. नाहीतर स्त्रियांनी वेद न शिकण्यास दुसरे कोणतेही कारण दिसत नाही. हे शास्त्र आहे व हीच परंपरा आहे, म्हणून त्यांना हे सर्व सांगणं भाग पडतं. अशा वागणुकीने धर्मात अडचणी येतात. अशा चुकीच्या पद्धतीने कार्य करणाऱ्या वेदशाळा, आश्रम पुढे लयाला जातात. हे असे करणे म्हणजे प्रगतीत अडचणी आणण्यासारखे आहे. तेव्हा अशा अडचणी आणण्यापेक्षा अशा व्यक्तींनी फक्त धर्म सांभाळावा व प्रगती करत राहावे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजच्या या भागाचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.